अज्ञात वाहनाच्या धडकेत पती पत्नी जागीच ठार. चोरवाघलगावजवळील दुर्दैवी घटना. मालगाव वैजापूर गंगापूर हायवेवर आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात गंगापूर येथील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मीनगर भेंडाळा रोड गंगापूर येथील रहिवासी अलमुद्दीन करमुद्दीन सय्यद वय बा बासष्ट वर्ष व हनीबाबी अलाउद्दीन सय्यद वय एकोणसाठ वर्षे हे पती पत्नी आपल्या नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी वैजापूर तालुक्यातील मस्की येथे मोटरसायकलने जात होते. त्याचवेळी चोरवाघलगाव जवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या दोघांचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर त्यांना तत्काळ विरगाव पोलीस व ग्रामस्थांच्या मदतीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे गंगापूर शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृतांच्या पश्चात एक मुलगा व दोन मुली असा परिवार आहे. विरगाव पोलीस अधिक तपास करत असून अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे.